नमस्कार, मी डॉक्टर दिलीप सातभाई. सध्या नॉमिनेशन किंवा नामनिर्देशन संदर्भात संपूर्ण ठिकाणी चर्चा सुरू आहे, कारण त्यामध्ये अनेक बदल झालेले आहेत. या बदलाच्या संदर्भात थोडीशी आपण चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम म्युच्युअल फंडाच्या नामनिर्देशनासंदर्भात सेबी म्युच्युअल फंड नियमावली 1996 नुसार नियम त्याचा 29 असं स्पष्ट करतं की सर्व म्युच्युअल फंडांनी युनिटधारकांना अशा व्यक्तीचे नामनिर्देशन करण्यासाठी एक पर्याय द्यायला हवा की त्यांच्या युनिट्सवर मालकी हक्क प्रस्थापित करण्यास किंवा त्यांच्या मृत्यूच्या प्रसंगी विमोचन करण्यासाठी ते पात्र असतील. नियम 29A नुसार म्युच्युअल फंडाच्या युनिटधारकांनी चौथ्या परिशिष्टामध्ये नमूद केलेल्या पद्धतीने नामनिर्देशन करणं अतिशय आवश्यक आहे. जर युनिट्स एकापेक्षा जास्त व्यक्तींनी संयुक्तपणे घेतले असतील तर सर्व संयुक्त युनिटधारकांनी एकत्रितपणे अशा व्यक्तीस नामित करणे आवश्यक ठरणार आहे. ज्यामध्ये सर्व युनिटधारकांचा मृत्यू झाल्यास युनिटमधील सर्व हक्क सर्व व्यक्तीस मिळतील. युनिटधारकास कोणत्याही व्यक्तीस किंबहुना संज्ञान नसणाऱ्या व्यक्तीसही नामनिर्देशित करता येईल. तथापि नामनिर्देशित व्यक्ती अल्पवयीन असल्यास अल्पवयीन व्यक्तीच्या पालकाचे नाव व पत्ता देणे आवश्यक मानले गेलेले आहे. अनिवासी भारतीय देखील वेळोवेळी विदेशी नियंत्रण नियमाच्या अधीन राहून नामनिर्देशित होऊ शकतो. याखेरीज नामनिर्देशन केंद्र सरकार, राज्य सरकार, स्थानिक प्राधिकरण, कोणत्याही व्यक्तीच्या पदाच्या कार्यपद्धतीने किंवा धार्मिक किंवा सेवाभावी न्यासच्या नावाने देखील केले जाऊ शकते. कुलमुखत्यारपत्र धारण करणे किंवा अल्पवयीन व्यक्तीच्या वतीने म्युच्युअल फंडाच्या युनिट्समध्ये गुंतवणूक करणारे पालक नामनिर्देशन करू शकत नाहीत असे स्पष्ट करण्यात आलं आहे. ज्यावेळी युनिट्स विकले जातील त्यावेळी नामनिर्देशन आपोआपच रद्द होतं. येणाऱ्या पैशावर त्यांचा काही अधिकार असत नाही. मात्र युनिट धारकांच्या मृत्यूनंतर जर पैसे आले तर ते नामनिर्देशित व्यक्तीसच दिले जातील व सदर पैसे त्याने प्रतिनिधी किंवा विश्वस्त सदृश स्वरूपात घेऊन कायदेशीर वारसांना वाटण्याचे बंधन येईल. तेव्हा म्युच्युअल फंडामध्ये अर्ज भरताना नामांकन अर्ज भरण्याची पण तरतूद आहे. नामनिर्देशन रद्द करणं केवळ त्या व्यक्तीद्वारेच केले जाऊ शकते ज्यांनी स्वतःसाठी किंवा इतरांबरोबर संयुक्तपणे युनिट्स खरेदी केले आहेत आणि ज्यांनी मूळ नामांकन केले आहे. म्युच्युअल फंडामध्ये नामांकन खात्याच्या फोलिओ स्तरावर आणि खात्यातील सर्व युनिट नामनिर्देशित व्यक्तीकडे युनिट धारकाच्या मृत्यूपश्चात वर्ग केले जाणार आहेत. जर एखाद्या गुंतवणूकदाराने त्याच फोलिओमध्ये आणखी गुंतवणूक केली असेल तर नवीन युनिट्सचा देखील हे नामांकन लागू होईल असे स्पष्ट करण्यात आले आहे. महत्तम पूर्वी 3 आणि आता 10 व्यक्तीच्या नावाने नामनिर्देशन करता येईल असे आता स्पष्ट करण्यात आलं आहे.
FM आणि डीमॅट खात्यावरील नामांकनावर सेबीचा आता नवीन नियम दाखल करण्यात आला आहे. नवीन मार्गदर्शक तत्वानुसार नामांकनाशी संबंधित काही महत्त्वपूर्ण मुद्दे आता आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. पहिला मुद्दा, सर्वात मोठा बदल नामनिर्देशितांच्या कमाल संख्येच्या संदर्भात आहे. नामनिर्देशितांची संख्या आता 3 वरून 10 करण्यात आली आहे. या बदलाने गुंतवणूकदारांना एकापेक्षा अधिक लाभार्थी नियुक्त करण्यासाठी वाढीव लवचिकता प्रदान झाली आहे. हा महत्त्वाचा फायदा ठरावा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, सेबीने सर्व स्टेक होल्डर्सच्या हिताचे रक्षण करण्याच्या स्थितीत योग्य जोखीम व्यवस्थापनासह धोरणासह सक्षम नसणाऱ्या गुंतवणूकदारांच्या वतीने कार्य करण्यास नामनिर्देशितांना अनुमती देणारे नवीन नियम आता लागू केले आहेत. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, संयुक्त डीमॅट खाती आणि म्युच्युअल फंड पोलिओसाठी नामांकन आता हा ऐच्छिक पर्याय आहे. एका व्यक्तीच्या नावाने असलेल्या खात्यांमध्ये नामनिर्देशन करायचेच नसेल तर त्यासाठी पुष्टीकरण असणे आवश्यक आहे. गुंतवणूकदारांना नामनिर्देशित व्यक्तीच्या संख्येवर कोणतेही निर्बंध न ठेवता नामनिर्देशित व्यक्ती कितीही वेळा बदलण्याची पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. चौथा महत्त्वाचा मुद्दा, नामनिर्देशित व्यक्तीवरील कागदपत्रांचा भार कमी करण्यासाठी प्रेषण प्रक्रिया सुव्यवस्थित करण्यावर सेबीचा मोठा भर आहे. हे त्यांना मृत गुंतवणूकदारांकडून वारसा हक्क मिळवून देण्याची प्रक्रिया सुलभ करेल आणि वेगवान करेल अशी अपेक्षा आहे. पाचवा महत्त्वाचा बदल केल्यानंतर नामनिर्देशित प्रक्रियेत अधिक अचूकता आणि पारदर्शकतेसाठी नामनिर्देशनांचा पॅन आणि पासपोर्ट क्रमांक, आधार यासारखे अद्वितीय ओळखकर्ता प्रदान करणं अतिशय आवश्यक आहे. सहावा महत्त्वाचा मुद्दा, नामनिर्देशित व्यक्ती मृत व्यक्तीच्या कायदेशीर लाभार्थ्यासाठी विश्वस्त म्हणून काम करतील असे स्पष्ट करण्यात आलं आहे. हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे की मृत नामनिर्देशित व्यक्तीचे कायदेशीर लाभार्थ मालमत्तेवर कोणतेही अधिकार ठेवणार नाहीत. कोणतीही तारण ठेवल्यास मालमत्तेच्या हस्तांतरणावर कर्जदारांच्या दाव्यांना प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. यावर निरीक्षण असं आहे, डीमॅट खाती आणि म्युच्युअल फंड गुंतवणुकीसाठी नामांकनाबाबत सेबीचे नवीन बदल सामान्यतः सकारात्मक असतात, परंतु काही संभाव्य नकारात्मक परिणाम देखील होऊ शकतात. उदाहरणार्थ, 10 लाभार्थ्यांना नामनिर्देशित करण्याच्या पर्यायामुळं इस्टेट नियोजनात गुंतागुंत वाढू शकते. गुंतवणूकदारांना त्यांच्या मालमत्तेचे एकाधिक लाभार्थ्यांमध्ये वाटप कसे करावे याचा काळजीपूर्वक विचार करावा लागेल. एकाधिक लाभार्थ्यांमध्ये मतभेद असल्यास यामुळे कायदेशीर विवाद व मालमत्तेच्या हस्तांतरणास मोठा विलंब देखील होऊ शकतो.
एक गुंतवणूकदार या नात्याने तुमची नामांकने किंवा सुरचित आणि तुमच्या इस्टेट नियोजनाच्या उद्दिष्टांशी जुळलेली आहेत याची खात्री करण्यासाठी तुम्ही आर्थिक सल्लागाराचा म्हणजे चार्टर्ड अकाउंटंटचा सल्ला घ्यावा असं मात्र नक्की सांगावंसं वाटतं. जर माझा व्हिडिओ आपल्याला आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.